राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन गटात दिवसेंदिवस दरी वाढत असताना शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांच्यावर गंभीर टीका केल्यानं या टीकेला कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी चांगलंच उत्तर दिलंय पवार कुटुंबात फूट पाडण्याचं पाप आव्हाडांनी करू नये असंही त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे काय म्हणाले धनंजय मुंडे आपण त्यांच्याचकडून ऐकूया जितेंद्र वक्तव्य केले की शरद पवार यांची वाटपात कशा खर तर जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया अतिशय व्यथित करणारी आहे दादा यांचा रांगडा स्वभाव आव्हाडांना खर तर परिचित आहे का अचानकपणे त्यांना आज ह्या सगळ्या गोष्टीचा विसर पडलाय हे मला लक्षात येत दादा यांनी वेगळ्या विचाराचा मार्ग काय पत्करला तर त्या संबंधामध्ये त्या दिवसापासून अतिशय कष्टी ज्याला म्हणतो म्हणजे मराठवाड्यामध्ये अतिशय निराश असणाऱ्या व्यक्तीला कष्टी असं म्हणलं जातं त्यामुळे आता उरलेली जी राष्ट्रवादी आहे ती कष्टीवादी आहे असं सरळ सरळ आव्हाडांच्या कालच्या स्टेटमेंटमधून स्टेटमेंटमधून दिसून येत आहे खरं तर दादांनी वेगळ्या विचाराचा मार्ग पत्करला म्हणून आजही दादा पवार कुटुंबाचे एक सदस्य आहेत आणि ते सदस्य नाहीत असं पवार कुटुंबातलं कुठलाही व्यक्ती असं म्हणलेलं नाही पण अजितदादा कधीही कुणाच्या दुरान्वय विचार करणार नाहीत म्हणजे त्यांच्या फार मोठा एकातला वैरी जरी असला तर त्या वैराच्या बाबतीतही अशा पद्धतीचा विचार अजितदादांच्या मनाला शिवू सुद्धा शकत नाही हे दादा मी ओळखलेले आहेत किंबहुना राजकारणात असल्या हीन पातळीवर जाऊन दादा कधी राजकारण करतील किंवा करतायत याची सुत्राम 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 शक्यता नाही पण कुठंतरी दादा काहीच ज्या पद्धतीनं बोलले त्याचा विपर्यास करून एक सहानुभूतीचा एक इमोशनल कार्ड काढायचा जे जितेंद्र आव्हाड प्रयत्न करत आहेत यातनं खऱ्या अर्थानं आव्हाडांना काही मिळणार नाही हा आवडांना नक्कीच आहे त्या गोष्टी जे दादा बोलले नाहीत त्याचा विपर्यास त्यांच्या मनामध्ये ज्यावेळेस निघतो आणि तो मनातला विपर्यास हा त्यांच्या मुखातून साहेबांच्या मना मनापर्यंतचा विषय येतो याचा अर्थ आव्हाडच कुठंतरी त्यांच्या डोक्यामध्ये अशा पद्धतीचा अतिशय हीन विचार ते स्वतः करतात आज दादानी आणि पवार कुटुंबाचं हे जे एक आहे हे आज राजकारणामध्ये एक मार्ग एकाने वेगळा पत्करवला याचा अर्थ कुटुंब पूर्णपणानं वेगळे झालंय दादांना कुणी पक्षनिष्ठा आणि कुटुंबनिष्ठा शिकवायची गरज नाही एवढं तर आव्हानांना लक्षात यायला पाहिजे आणि कृपा करून माझ्या आव्हानांना हा जोडून विनंती आहे आपण पक्षाचं वाटोळ करायचं तेवढं केलंच आपला इतिहास काढला तर हे सगळं लक्षात येईल अगदी डावखरे साहेबांपासून ते गणेश नायकापर्यंत आपण ठाणे पालघर या परिसरामध्ये नवी मुंबईमध्ये कशी पक्षाची वाट लावली हे आदरणीय पवारसाहेबांना सुद्धा हे माहिती आहे पण विनंती एवढीच आहे की तुम्ही तुम्हाला स्वतःला काहीतरी मिळवायचं आहे तुम्हाला साहेबांच्या नंतर पूर्णपणानं पक्ष तुमच्या ताब्यात घ्यायचा आहे या उद्देशाने तुम्ही जर दा अशा पद्धतीनं दादांच्या वर अतिशय गलिच आरोप करताल तर आम्हाला सुद्धा अशा पद्धतीनं उत्तर साहेब देता येतील एवढं लक्षात ठेवा आमच्यासाठी आजही पवार साहेब उद्याही कायम दैवत राहणार आहेत दैवत आहेत याचा अर्थ हा नाही की आम्ही मार्ग वेगळा पत्करवला आम्ही एका विचाराच्या सोबत युती केली याचा अर्थ तुम्ही तुमच्या राजकारणी जीवनामध्ये काय काय केलं हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून हे आता आव्हाड बंद करा आणि कृपा करून पवारांच्या कुटुंबाची जी दादांची निष्ठा आहे आणि पवार कुटुंब जे आज एक रूप आहे याच्यामध्ये मात्र तेल घालायचं काम करू नका आग लावायचं काम करू नका एवढीच माझी आजच्या या माध्यमातून आव्हाडांना विनंती आहे कृपा करून अशा पद्धतीचं गलितचं राजकारण तुमच्याशिवाय दुसऱ्या कुणाच्याही मनात येऊ शकत नाही साहेबांच्या मरणाचा विषय सोडा आमच्यासारख्या अनेक जणांचं आयुष्य साहेबांना लागू ही प्रार्थना करणारे आजही आम्ही साहेबांपासून वेगळे झालो असलो तरी अशी प्रार्थना करणारे आम्ही आहोत त्यामुळं आमच्या बाबतीत असले गलिच्छ आरोप करू नका आणि दादांच्या बाबतीमध्ये आता इथून पुढे तरी जरा सांभाळून बोला